हॅलो.
हॅलो. हा भैया आहे का?
हो, बोलतो ना. बोला, काय विषय?
हा, युट्यूबवर व्हिडिओ पाहतो मी.
बर बर.
अं, तर माझा एक प्रॉब्लेम आहे, फॅमिली मॅटर आहे.
बर बर, बोला ना, कुठून बोलताय?
अं, नाऊर, श्रीरामपूर तालुका.
श्रीरामपूर तालुका.
हा, नाऊर गाव आहे.
बर बर.
तर आपलं एक फॅमिली मॅटर आहे. हॅलो.
बर बर, बोला ना, ऐकतोय ना.
हा, तर मग तेवढे एक तुम्हाला कॉल म्हणजे तुमच्या दुसऱ्या नंबरवर बी केला होता मी.
बर बर.
हा, पण तुम्ही काय उचललाच नाही, मग मी काय करत होतो.
अच्छा अच्छा, बोला बोला, काय विषय?
हम्म, बरंच सहा महिन्यापासून व्हिडिओ पाहतो, पण आज हिंमत करून तुम्हाला कॉल केला भैया.
बर बर, त्यामध्ये हिमतीची काय गोष्ट करायचं, कधी काय प्रॉब्लेम आला का?
नाही, तसं नाही तसं नाही, पण मग तुमचे व्हिडिओ पाहून मी थोडं दाखवतोय.
नाही नाही नाही, असलं काही विषय बिंदास फोन करायचा ना दादा, आपण पण माणूसच आहे.
हा, नाही त- तसं नाही तसं नाही, फॅमिली मॅटर.
आपण थोडं <laughs>
आता मी म्हणलं आता समजा आता आपण थोडे माणसाचं कसं राहतं, बोलाव का नाही बोलाव का नाही, पण मला थोडी हिंमत केली आहे.
बर बर.
नेमकं शेतात पाणी भरलेलं होतं, पण सांगायचं.
बर बर, बोला ना, बोला, नेमकं काय विषय मला सांगा, मग मार्ग काय काढायला सांगतो तुम्हाला.
विषय असा आहे बरं का भाई, आता मी तुम्हाला सगळं सांगतोय. हा, आता युट्यूब युट्यूबवर टाक ना तुम्ही आला माझा कॉल.
तर ते आपण टाकणार, त्यामध्ये तुमचं नाव बिव काय आणणार नाही. कारण काय, आपण जे टाकतो ते सामाजिक म्हणजे कसं कुणासोबत असं घडू नये यासाठी आपण करत असतो ते.
हम्म. हा, नाही नाही. हा नाही, आता मी तुमचे बरं भरपूर व्हिडिओ पाहिले, तुम्ही लोकांचे भरपूर मॅटर मिटवलेले आहे.
हम्म हम्म.
आणि म्हणून मी एक कॉल केला आहे. पण मग आता विषय असा आहे की माझं वाले ना, म्हणजे बायको जाऊन आहे ना आठ नऊ वर्ष झाले बरं का. तिचा प्रॉ
बरोबर, म्हणजे तुमचं आणि बायकोचं काय मॅटर आहे का?
नाही नाही, मॅटर हा असा विषय आहे की ती म्हणते तिकडे माहेर येऊन राह पैठणला.
बर बर.
हा, आपलं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण गाव आहे.
बर बर.
तर मग मी तिला नाही बोलतोय, कारण माझे आई वडील आजारी असतात ना.
हा हा.
पण ती म्हणते मग मी इकडे येत नाही, आता आठ नऊ वर्ष झाले, पण मला आता असं वाटतंय की बुवा काहीतरी मिटून घ्यावं बुवा असं. मिटून म्हणजे तिनं तर यावंच नांदायला, असं माझा विषय आहे.
बर बर, ठीक. बर बर.
तिनं माझ्यावर काही कंप्लेंट केली नाही, केस केली नाही, आठ नऊ वर्ष झाले. एक मुलगी आहे मला नऊ वर्षाची. हॅलो.
हा, बोला, ऐकतोय.
हा, आता नऊ वर्षाची मुलगी आहे एक मला. तर मग मला असं वाटतं बा आता होईन परपंच बा काहीतरी, पण मला ती ऐकतच नाही बा असं विषय.
बरं, मग त्या नांदायला तयार नाही का?
नांदायला तयार आहे, पण मग ती मला तिकडे येऊन राह म्हणते पैठणला.
का बरं?
हम्म, काय प्रॉब्लेम ते नाही सांगते. माझी इथे शेती आहे, तीन एकर शेती आहे मला इथं.
बर बर.
हा, आता नेमकं पाणीच चालू आहे मला, पण मग आता मी एक धाडस करून तुम्हाला फोन केलाय.
बर बर बर.
हा, तो विषय असा आहे म्हणजे आपण काही त्याला त्रास दिला नाही, पण मग तिचा विषय असा होता का बाबा काहीतरी कंपनी त्यांनी काम करावं बा, शेती काम तिला आवडत नाही ना.
अच्छा अच्छा, म्हणजे शेती काम करतात म्हणून ते तुम्हाला सोडून आईकडे गेलेत का?
हा, आई वडिलांकडे राहते, म्हणजे वडील बी तिचे वारले, दोन वर्ष झाले आता.
बर बर.
हा, आई का राहते ती.
मग हेच प्रॉब्लेम भाऊ.
मग तुमचं काय बोलणं होत नाही का?
नाही, माझं फोनच उचलत नाही ते दोन वर्षापासून. एक आमच्या आपल्या चुलत म्हणजे माझ्या पुतणीचं लग्न होतं आणि त्यावेळेस आली होती.
बर बर.
पण मग काही बोललीच नाही त्याच्यामध्ये.
बर बर. तुमचं वय किती आहे आता?
हम्म, माझं वय बत्तीस वर्षाचं.
बत्तीस. आणि त्या ताईंचं?
हा, समजा दोन वर्ष कमी, तीस वर्षाचं.
तीस का?
हम्म.
बरं ठीक आहे. एक मिनिट हा.
हम्म.
तुमचं नाव मला सांग.
हम्म.
मग आता किती किती वर्ष झाले? दोन वर्ष ना? मग नऊ वर्ष.
अं, नाही, नऊ वर्ष झाले तिला आता समजा.
मग नऊ वर्षामध्ये मग तुम्ही पण मग आणाय कशाला नाही गेलं? जायचं ना, बायको तुमची.
नाही, गेलो होतो गेलो होतो मी गेलो होतो भरपूर वेळ गेलो, पण तिचा प्रॉब्लेम तोच आहे की इथे येऊन राहावा.
बर बर बर. मग काय कारण नेमकं ते विचारायचं ना.
हा बरं जाऊ दे, ऐक, मी मी काय म्हणतो तुम्हाला, ऐका बरं का, एकदम भैया तुम्हाला मी भावासारखं सांगू राहिलो, तिकडे यायचं ये- येऊन राहू शकतो, पण मग आपल्याला काही तकलीफ नाही झाली पाहिजे बरं का.
बर मग म्हणजे तुम्ही तिकडे जायला तयार आहेत, पण काही तकलीफ नाही झाली पाहिजे का?
हा ते बी ब-
मग इकडे आई वडील कोण बघणार? तुमचे आई वडील आहेत ना?
हा, भाऊ आहे ना आपला एक गुजरातला राहतो.
बर बर.
हा, मग त्याचा काही प्रॉब्लेम नाही, तो तो म्हणतो तो जर सुरळीत होत असेल मग त्यांना सांभाळेन मी, काही प्रॉब्लेम नाही. मग शेती आपण काही समजा वाटेन लावून देऊ, पण मग आता परत आता अशी गंमत झाली.
चालते, ठीक आहे. मी ताईंना फोन करतोय, काय म्हणतात ते ऐकतोय, तुम्हाला कॉल बॅक रिटर्न करतोय. हा.
हो चालेल चालेल, ठीक आहे.
हो.
चालेल.
हो.
हॅलो.
हां.
हो, तुम्ही कोण?
नमस्कार ताई, मी विशाल गुजर बोलतोय, tiger group maharashtra.
बरं. मला फोन
ताई, तुमच्या मिस तु- तुमच्या मिस्टरांचा फोन आलता मला.
हां.
हां, तर काय नांदायला जात नाही मग काय विषय नेमका ताई? हॅलो.
हां, बोला.
हां हां, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला नांदवायचं, पण तुम्ही काहीतरी म्हणतात की तिकडे येऊन राहा असं म्हणतात ना?
नाही, असं काही नाही म्हणत आहे मी.
बर बर.
माझ्या लग्न माझं लग्न आहे ना दोन हजार चौदामध्ये झालेलं आहे.
बर बर.
हां, मी एक दीडच वर्ष राहिलेले आहे माझ्या घरी.
हां हां.
दीड वर्षात माझ्या नवऱ्यानं मला खूप ताण दिलेला आहे.
बर.
शारीरिक आणि मानसिक छळ दोन्ही केला.
बर.
हां, तो करून बी मी राहत होते.
हां हां.
हां, तर मला दिवस गेले, दिवस गेल्यानंतर चौथ्या पाचव्या महिन्यातच माझ्या सासूनं सासऱ्यानं नवऱ्यानं काय म्हणे, सातवा महिना लागला तुझा, जा माहेरी.
बर बर.
माहेरी जा. माझ्या भावाला बोलून घेतलं, मी माझ्या भावासोबत इकडे आले.
हां हां.
डिलिव्हरी झाली, मुलगी झाली, फोन करून कळवलं मी त्यांना मुलगी झाली म्हणून.
हां हां.
हां, पण मग ते कोणी लवकर आलंच नाही पाहायला. इकून तिकून आलं तर माझा नवरा मला काय म्हणाला, दिवाळीपर्यंत थांब, मी नाशिकला काम करतो म्हणे. मला लग्नाच्या अगोदर सांगितलं होतं नाशिकला आहे कंपनीमध्ये कामाला आहे, म्हणून मी या स्थळाकरता हा म्हणाले होते.
बर बर. मग ताई जायचं ना ना
हा, पण माझा नवरा ना माझा नवरा नाशिकला कुठंच कामाला नव्हता, तालुक्याला शेतात काम करत होता.
बर बर. ते
माझी त्याला बी तयारी होती. नशिबानं झालं, जाऊ दे, जे झालं ते चांगलं झालं. अशा हिशोबाने मी त्यांना कधी फोर्स बी नाही केला की तुम्ही नाशिकला जा कामाला म्हणून. पण तेच म्हणे, तू माझ्या आई तुला लय ताण देते म्हणे, मी नाशिकला काम करतो, त्या पैसे साचवतो दोन चार महिने, तू थोडं थांब म्हणे माहेरीच. तर मी माझ्या नवऱ्याचं ऐकलं. माझा नवरा हा म्हणला, मला मुलगी झाली, मी हा म्हणले, थांबले माहेरी. दिवाळीच्या दिवशी माझा नवरा पळून गेला.
फोन करतो तुम्हाला मी, एक मिनिट थांबा हा.
हो.